दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीच्या लिफ्टसाठीच्या खड्ड्यात पडून निष्पाप बालकाचा मृत्यू. दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या नव्या इमारतीचे बांधकाम सुरू आहे. दरम्यान गुरुवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास लिफ्टसाठी बनवलेल्या सिमेंटच्या खड्ड्यात पडल्याने एका पाच वर्षीय लहान बालकाचा मृत्यू झाला. लिफ्टसाठीचा हा खड्डा पावसाच्या पाण्याने भरला होता आणि त्यात हा बालक पडून बुडून मृत्यू पावला. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यासाठी आणि दापोलीकरांसाठी ही अतिशय हृदयद्रावक आणि हळहळ व्यक्त करणारी घटना आहे. समीर चव्हाण असं या बालकाचं नाव आहे. समीर गुरुवारी सकाळीच त्याच्या गावावरून दापोलीत आल्याचं स्थानिकांनी सांगितलं. दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात एक नवीन इमारत बनत आहे आणि इमारतीच्या लिफ्टसाठी दोन खड्डे सिमेंटने तयार करण्यात आले होते आणि हा खड्डा दहा फूट उंच होता. दरम्यान यामध्ये पावसाचं पाणी साचून हा खड्डा आठ फूट इतका भरला होता. समीर गुरुवारी सकाळीच त्याच्या गावावरून दापोलीत आला होता. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार समीर व त्याचा लहान भाऊ वडिलांसोबत दापोली उपजिल्हा रुग्णालय परिसरात मिळत असलेलं जेवण जेवण्यासाठी तिथे आले होते आणि त्यानंतर वडील श्रीकांत चव्हाण हे जालगाव येथे नोकरी शोधण्यासाठी गेले असता हे दोन्ही भाऊ रुग्णालय परिसरात खेळत होते. याच दरम्यान समीर आपल्या भावासोबत खेळत असताना सदर इमारतीच्या बांधकाम चालू असलेल्या जोत्यावर तो चढला. तिथे इमारतीच्या लिफ्टसाठी दोन मोठे दहा फुटांचे खड्डे खणलेले आहेत आणि दोन्ही खड्ड्यात पावसाचे पाणी साचलं होतं आणि याच दरम्यान ही दुर्घटना घडली. दरम्यान दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि सविस्तर माहिती घेतली.
ते आत्ता आपण बांधले, आता बांधले सर आपण. ते आठ फूट आहे. आता बांधले हे हे सगळं आता बांधले, खुलं होतं पूर्वी सर.
संबंधित कॉन्ट्रॅक्टरने सुरक्षिततेच्या दृष्टीने या ठिकाणी कोणतीच काळजी घेतली नसल्याने ही दुर्घटना घडली आहे. मात्र घटना घडल्यानंतर कंत्राटदाराकडून तात्पुरती उपाययोजना करण्यात आली सेफ्टीच्या दृष्टीने. याच दरम्यान पोलिसांचा पंचनामा सुरू होता.
मतलब डेढ़ बजे मतलब जैसा मतलब आया था तो मेरे को कुछ भी मालूम नहीं था, मैं लंच के लिए चला गया था और बाकी कुछ नहीं मालूम था।
उस उसके बाद क्या हुआ?
नहीं, वो मालूम नहीं है।
नहीं, कैसे पता चला आपको?
वो मतलब वो चप्पल मतलब सिर्फ देखा था, वो इसलिए मतलब पानी लेने के लिए आया था ना, तो सिर्फ चप्पल दिखाई दिया था मेरे को।
आपने वो बच्चे को निकाला?
हाँ, मतलब वो कोई आदमी मतलब उसका पिताजी आया, उसके बाद बोलता कि मेरा आमचे पोरगा मतलब गेले, तो मतलब दो आदमी बोला नहीं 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 भाई, मेरा
कैसे मतलब?
दवाखाने में आया था.
हाँ, शायद हाँ, वैसा ही होगा, मतलब मेरे को भी उतना मालूम नहीं है। लेकिन तब तक मतलब दो आदमी मेरे को बोला कि मतलब भाई थोड़ा नीचे उतर के देखो, तो मतलब मैं डूब के देखा तो मतलब बच्चे को उठाया मैं।
बच्चा कहाँ पर कहाँ पर था वो?
इधर ही था, मतलब डूबा हुआ बीच में, बस उतना ही मालूम है बस।
भी
नहीं, नीचे नीचे ज़मीन में नहीं लटका था, बीच में ही, बस उतना ही। बच्चे का कॉलर पकड़ के उठाया ना तो मैं भी मतलब पानी में मतलब मेरा भी आँख पूरा भीग गया था, मेरे को भी उतना मतलब बच्चे को मैं देख भी नहीं पाया। जैसे उठा के दिया ना तब तक मतलब बच्चे को हॉस्पिटल लेके गया था। मैं इधर मतलब गड्ढे में था, जब तक वो मेरे को वो आदमी मतलब हाथ दिया ना तब तक ऊपर उठ, उठने का कारण मतलब तब तक मतलब लेके चला गया था।
आप
मैं बच्चे को भी नहीं देख पाया, इसलिए मतलब वो बारिश का मौसम से मतलब पानी भर गया है, पहले पानी नहीं भरा हुआ था।
नहीं, लेकिन प्रिकॉशन लेना चाहिए था ना,
हाँ तो वो तो बराबर है, लेकिन हम लोग को क्या मालूम, हम तो कामगार आदमी है, हम लोग को क्या मालूम उतना मतलब साहब लोग को मतलब एक्शन लेना चाहिए था ना।
क्योंकि कितने बजे का ये हादसा है?
ये मतलब शायद मतलब दो बजे का मतलब होगा आसपास, उतना मतलब मालूम।
दरम्यान घटनास्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अधिकाऱ्याला सांगून सुद्धा तो फिरकला नव्हता. त्यामुळे लोकांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाबद्दल रोष निर्माण झाला आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.